हे डोक्यावर पडलेत ना, त्यामुळे थोडंसं हे जरा येत. आणि टू व्हीलरवाल्यांना ती त्याने डाश दिला, पण आणि आम्ही ॲक्च्युली बघतो ओमकार फर्स्ट tuljapur, Pandharpur, Shikhar shingnapur आणि जेजुरी. लय लय बेकार आहे, लय म्हणजे खूप अति खूप बेकार. सेफ्टी जाणे इम्पॉर्टंट. थोडं लेट जाऊ पण थेट जाऊ. वाव, सुंदर, एक नंबर. मग काय शब्दात सांगू शकत नाही की असं दर्शन झालं.
आता तुम्ही सगळे खाताय, मग थोडस खायला.
आई, माझ्या मागं बघू शकता तुम्ही आपली नामदेव पायरी आणि मेन मंदिराचं जो एंट्रन्स आहे ते. मित्रांनो, तुम्हाला मला आहे ना खूप अतिशय अत्यंत आणि इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ती तुम्ही बघून घ्या. खूप म्हणजे ह्या ट्रिपमध्ये ना आम्हाला त्या गोष्टीने खूप साथ दिली आहे.
काय झाले कळणार झाले. दारू पिल्यावर माणूस उठत नाही.
हे डोक्यावर पडलेत ना, त्यामुळे थोडंसं हे तर जरा हे लागले. तर पाणी दे ना श्रीकांत, पाणी दे.
पाणी पाणी दे, पाणी.
ह्यांची काहीतरी लागला होता आणि ते ह्यांनी पुढं घेतली गाडी. सिग्नल तोडलं होतं.
सिग्नल तोडून पुढे आले.
कोण? अच्छा, तुमचा सिग्नल तुम्ही तोडला होता का? नाही रे, पण त्या कसं शक्य आहे बाई?
अरे ये.
ऐक ऐक ऐक, हे तिकडनं आलेले.
इथं सिग्नल लागलं.
हा.
जर आपला सिग्नल लागला की हा पण सिग्नल लागतो.
हा.
हे दोन चालू होते, इकडनं जायचं, तिकडनं यायचा. आलं का लक्षात?
latur च्या मेन चौकात आपण तो फोटो काढला ना, तिथं Accident झाला रे, यांना पूर्ण नाका म्हणून समथिंग आहे, तर त्यांची जरा आपण मदत करायला थांबलोय. पुढे गेलो सांगतो की नक्की काय झालं. अशी तू पण टोपी घालायची असती, हळूहळू शिकत.
तरी म्हणलं हा गप का बसला एवढा?
तू झळकणार रे आपल्या ब्लॉगमध्ये.
आपण जाऊ ना.
आपल्या ह्याला पण शिकवावं लागतं.
हे कधी केलं नाही रे.
हां, आपण त्या Accident च्या इकडनं ना डायरेक्टली इथं आलो वैशूच्या घरी. सांगतो तुम्हाला निवांत. सो फायनली मित्रांनो, आपण वैशूला घेतलंय आणि निघालो देवदर्शनाला.
यश नाही.
जसं की माहिती आहे आपण चाललोय पुढे, बरोबर. देवदर्शन म्हणजे कुठे आहे? फर्स्ट tuljapur, Pandharpur, Shikhar shingnapur आणि जेजुरी.
Pandharpur.
आता अशा ठिकाणी आपण जायचं आहे. आत्ता वाजलेत 5:15 आणि अर्धा किंवा पाऊण तासामध्ये मे बी 6, 6:15पर्यंत आपण पोहोचूया tuljapur ला आणि मग पुढे जर्नी स्टार्ट करणार आहे. हां, तर तो Accident काय झाला होता माहिती आहे? तर एक टाटा एस बस होती, म्हणजे छोटी स्कूल बस असते ना येलो पार्टीमधली, ती होती.
टाटा नको म्हणून बदनाम होईल.
ते असू दे, त्याचं काय नाही. आणि टू व्हीलरवाल्यांना ती त्याने डॅश दिला, पण आणि आम्ही ॲक्च्युली बघत होतो, ओमकार मी पुढं होतो, तर तेव्हा बघितलं की त्यांचं काहीतरी गठुडं तिकडे पलीकडे गेलं. आईला मग ओमकार म्हणला पळ पळ लवकर ती बाटली घेऊन जा. आम्ही नुसतं पाण्याच्या बाटल्या घेतल्या होत्या, मग ती घेऊन गेलो मी, श्रीकांत तिकडे गेलो, ओमकार मग गाडी लावून पलीकडे आला. मग ओमकारने ॲम्ब्युलन्स बोलवली. तो जो मनुष्य होता त्याला लिटरली म्हणजे काय सुध नव्हती, त्याला समजत नव्हतं काय बोलावं काय हे करावं. त्याला मोबाईलचा आहे ना फोन म्हणजे हे पण करणं काय म्हणतात त्याला, हे नव्हतं, ऑपरेट करता येत नव्हता.
ऑपरेट करता आलं.
सो त्यांनी ते केलं, त्यांचं ते पासवर्ड वगैरे सांगितलं, हे झालं पूर्ण. आणि मग ॲम्ब्युलन्स बोलली, त्यांचा तो माणूस जवळचा माणूस होता त्याला पण बोलवलं आणि त्यांना हे केलं. पण नंतर म्हणजे आम्हाला कळालं की ॲक्च्युली चुकी त्या टू व्हीलरवाल्याची होती. पण चुकी कोणाची काय असं ना, पण आपलं एक माणुसकी धर्म म्हणून आपण तेवढं केलं, बाकी काय विषय नाही आहे. राईट ओमकार?
येस बडीच.
या. सो असं आहे, असं घडलं. आणि माझं आहे ना इथं शर्टावरती पूर्णपणे ते रक्त वगैरे हे झालं होतं, तर मग म्हणून तो चेंज केला वैशूच्या इथे.
ते मी पुढे दाखवतो असं पण.
ते मी पुढे नाही, ते ऑलरेडी दाखवलेलं आहे, राईट?
हो
ठीक आहे, चला आता भेटत tuljapur ला.
फायनल मॅच कशी?
पाणी टाकायचं काम चालू आहे, कारण की वरनं पाऊस तर पडतोच आहे, पण पाणी टाकणं पण गरजेचं आहे, कारण की आपली काच खराब नको व्हायला.
बरोबर झालाय रे अंगात.
तर पावसाचं पाणी आलं की थोडंसं हे होतं ना काचावरती, मग त्यामुळे
मी बोललो होतो.
लय लय बेकार आहे, लय म्हणजे खूप अति खूप बेकार वारं आहे, लय बेकार वारं नाही सॉरी पाऊस आहे. पुढचं काही दिसत नाही, पुढचं काही. आणि tuljapur च्या अलीकडं ऍक्च्युली किती आहे, 40 मिनिट 43 किलोमीटर दाखवते इथून latur रोडने, काही दिसत नाहीये काहीच.
40 मिनिटं.
साईडला घे, साईडला घे, साईडला घे, साईडला घे, साईडला घे. बाप रे बेकार, खूप बेकार. आतमध्ये घे थोडी, डायरेक्ट थांबू साईडला.
बंद करते, बंद कर.
हा खूप बेकार आहे. गाडी थोडीशी साईडला लावली आहे, बेकार आहे खूप. पण ते बघितलं का तू पुढचं? पुढं दिसत नव्हतं काही. आणि गाडी फेकली गेली होती.
काहीतरी दिसलं, वाईट वाईट झाले पण.
हा गाडी फेकली गेली होती.
सॅटेलाइट इमेजिंग वर नाही
एखाद्या ना सॅटेलाइट इमेज घ्या.
नाही,
कुठे आपण आता?
बापरे, तिला थांबवली गाडी, साईडला थांबवली.
तीन फळा क्रॉस केला.
india.com मध्ये दिसन ना.
No risk at all, safety जाणं इम्पॉर्टंट.
safely जाणं इम्पॉर्टंट.
थोडं लेट जाऊ पण थेट जाऊ. लिटरली एवढे बॉर्बन खाल्लेत ना, 2 पुसकी पुढे यांनी संपवले आणि हा तिसरा आहे. थांब मला खाऊ दे आता थोडं, मग थांब ना थोडं खाऊ दे.
लवकर या ना मग इकडे.
एक तुझ्या ना.
पॅक झाले आता 6:52. सो आता थोडंसं रेडी होतो आणि मग जाऊयात आपण tuljapur मंदिरामध्ये, महालक्ष्मीच्या, महालक्ष्मी नाही सॉरी, तुळजा भवानी आईच्या दर्शनाला जाऊयात.
तुळजा भवानी. ऐसे कैसे बोल रहे हो?
दर्शन करून येतो.
वाव, सुंदर, एक नंबर. मग काय शब्दात सांगू शकत नाही की असं दर्शन झालंय. आलो, ते हे घेतलं का म्हणतात वटी,
दिसतंय का?
उटी.
ओटीचं सामान घेतलं आणि जाऊन आलो. दर्शन मस्त झालेलं आहे. जस्ट बसलोय तिथं, पायऱ्या आहेत ना मोठ्या, तिथं बसलोय आपण. आपण जस्ट आता जेवायला थांबलोय. हॉटेल अशोका म्हणून आहे.
न्यू.
ओंकार इथं येतो, न्यू हॉटेल अशोका tuljapur मध्येच आहे. हा म्हटलं की तिथं चांगलं जेवण भेटतं, सो खातोय. आपलं थोडंसं मेन्यू चेंज आहे. मसाला तर सांगतोच आपण, त्यासोबत पनीर चिली सांगतो. खूप जेवायला खाऊन
हा, दो मसाला पापड, एक पनीर.
एक नंबर मस्त जेवण झालं.
लगेच निघायचं.
काय खाल्लं आपण? नाही नाही, फालुदा खायचं ना.
इथं नाही कुठं.
पनीर, अरे भेटेल रे सिटीमध्ये ओंकार. पनीर चिली, पनीर चिली, मसाला पापड,
कोल्हापुरी पनीर चिल्ली, कोल्हापुरी मसाले, काजू
काजू मसाला.
काजू मसाला आणि राईस.
मसाला, बस.
तुफान एकदम पोट भरून जेवण झालेलं आहे. सो आता डायरेक्टली भेटूयात Pandharpur मध्ये. पण त्याच्या आधी आम्हाला खायचं आहे फालुदा. आमच्या शिरकूला बोललो ना, फालुदा खायला आलो आपण.
किती शांती झालंय.
शिरकू बोलला फालुदा खायचा आहे. श्रीकांतने मागितला रोज फालुदा.
नाही रे, रोज तू मागितला, मी चॉकलेट घेतलाय.
हा तेच ते काहीतरी ठीक आहे. तर ते मागवतो, येतोय आपल्याला. आमच्या वैशी मॅडम म्हटलं काहीच नाही खायचं, स्ट्रिक्ट डाएट. आणि शेवटी पण आहे ना बदाम शेक मागितलंच.
जास्त झालं.
बदाम शेक मागितलं
आता तुम्ही सगळे खाताय, मग थोडस खायला.
आई. तर आपण चाललोय Pandharpur ला. फालुदा खाल्लं आणि जस्ट निघालोय. थोडंसं झोपलो तर डुलकी लागलेली, पण आता आपण अर्ध्या तासामध्ये पोहोचू Pandharpur ला, मॅक्स 11पर्यंत. आत्ता वाजलेत आपले 10:45 आणि आपण पोहोचले Pandharpur मध्ये. आपल्या इथं हॉल्ट आहे, सो स्टे करणार आहे आणि सकाळी लवकर जाऊ ना दर्शन घेऊन Pandharpur चं, then आपण निघणार आहे Shikhar shingnapur ला. आणि ॲक्च्युली जर्नी खूप चांगली होते आमच्या श्रीकांतमुळं, कारण की श्रीकांतची बडबड कंटिन्यू चालू आहे, विषयच नाही, लय बडबड चालू आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला जर त्याची बडबड ऐकायची असेल ना कधी त्याची आपण लाईव्ह बडबड ठेवू, टाइमपास. नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजलेत 5, पण निघालो आत्ता दर्शनाला विठू माऊलींच्या. आणि हे जे दोन बाकीचे गोंडे आहेत ना, ते काय उठत नाही, ते लय आळशी लोक आहेत, खरंच आळशी लोक आहेत ते. माझ्या मागं बघू शकता तुम्ही आपली नामदेव पायरी आणि मेन मंदिराचा जो एंट्रन्स आहे ते. आणि जस्ट दर्शन झालं आपलं, 5, 5:30 दर्शन झालं आपलं, एक्झॅक्ट डॉट 5:30ला आपलं दर्शन झालेलं आहे. आता निघूयात, थोडंफार काहीतरी खाऊ ना, चहा वगैरे खाऊ आणि जाऊयात परत रूमवरती.
मंदिर.
मग सगळं दर्शन वगैरे झालं, आता निघालो आपण आता रूमवरती. चहा पिण्याचा आत्ता तर नाही पित आपण, पण आता नदीकडे जाऊन आलो चंद्रभागेच्या. सो तिथं बसून आलेलो आपण.
काहीतरी खाऊन चहा,
काय खायचंय?
नाश्ता करून चहा.
हा नाश्ता करून चहा पिऊयात. आणि आत्ता जस्ट आपण ना फक्त काय खाल्लं रे, पेढा दिला होता, एक प्रसाद दिला होता माणसाने, तो खाल्ला होता.
पेढा प्रसाद.
मित्रांनो, तुम्हाला मला आहे ना खूप अतिशय अत्यंत आणि इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ती तुम्ही बघून घ्या. खूप म्हणजे ह्या ट्रिपमध्ये ना आम्हाला त्या गोष्टीने खूप साथ दिली आहे. बघताय चप्पल आहे जी श्रीकांतमुळे आम्हाला खूप त्याचा लाभ झालेला आहे आणि आम्ही ती संडासासाठी यूज करत होतो ती चप्पल.
वॉशरूमची चप्पल.
<laughs> शिरकू म्हणतोय, आईला शिरकू म्हणतोय, पंकज तू लय आमची हे केली आहे, तू मला चप्पल घेऊन दे नवीन.
चप्पल घेणारच आहे तू नवीन, तुला चप्पल घेणार आहे नवीन, म्हणून ती वापरून दिली ती तुला.
खरं बोल. बरं ठीक आहे, असू द्या. सगळ्यांचे दर्शनच झाले. <clears throat> थोडंसं नाही का गुंगी वाटते मला की नाही का, म्हणजे थोडं झोप कमी झाल्यामुळे. सो let see, गाडीमध्ये तर झोपेलच मी. गाडी जस्ट कम्फर्टेबल सीट तुम्हाला दाखवतोच, सीट एक नंबर सीट आहे. आणि नाश्ता करायचा आहे आणि then direct निघायचं आहे शिखर शिंगणापूरला.
त्याच्यासाठी स्विफ्ट घ्यायची पाच.
येस, आपण प्रसाद पण घेतला आहे. आई मला काल बोलले tuljapur घेता नाही आला आपल्याला, पण Pandharpur चा आपण तो प्रसाद घेतलेला आहे, Shikhar shingnapur चा पण घ्यायचा आहे. सो आजची पण थोडीशी लॉंग जर्नी असणार आहे. So hope you will enjoy. Okay, बघत राहा. फायनली आपण आलोय गाडीत आणि आता निघालोय शिखर शिंगणापूरला. बिफोर that आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे.
ब्रेकफास्ट.
या ओके,
मला वाटलं निघालो 15.
आपण थांबलोय जोगेश्वरी मिसळला, मिसळ खायला आणि बघूयात अजून काय खाऊ शकतो आपण. ओंकार, चहा पी आणि टेस्ट सांग.
थोड्या वेळाने सांग.
म्हणजे मग हा जो पेढा आहे ना, 10 रुपयाला एक वडी दिली त्याने, 10 रुपयाला एक वडी दिली आहे. आता हा आपण आहे ना 4 जणांनी मिळून खायचा आहे.
तुम्हाला लावायचं बंबूर.
मस्त ना नाश्ता वगैरे केला, <clears throat> डोसा, भेळ, अजून काय म्हणतात त्याला, मिसळ, <laughs> मिसळ, लस्सी मला खाऊन देत नव्हतं ॲक्च्युली, तो वेगळा विषय. ॲक्च्युली थोडासा पोटाचा त्रास झालाय मला, त्यामुळे ते खाऊन देत नाही. पण म्हणलं काय नसतं, लोहा लोहा काढताय, खाऊ म्हणलं आपण. तर खाल्ली आणि मग आता निघालो शिखर शिंगणापूरला डायरेक्ट. आपण पोहोचणार 1.5 तासामध्ये, म्हणजे 1ला पोहोचलो आपण एक्झॅक्ट शिखर शिंगणापूरला. जस्ट पोहोचलो आपण आता शिखर शिंगणापूरला. माझ्या मागे बघू शकता मंदिर आहे. या ॲक्च्युली झोपलो होतो, डायरेक्टली इथं आल्यानंतरच जाग आली की मंदिरात जायचं. सो गाडी लावली, पार्क केली गाडी आणि आता वर जाऊन दर्शन करायचं आणि अभिषेक करायचा आहे.
खूप मस्त असं आहे ना, अभिषेक झाला, दर्शन झालं, सगळं झालं. पण एक मला ना खंत आहे, तेव्हा तुम्हाला ना गाडीत सांगतो, जरा निवांत होऊन जरा सांगतो. एक आपलं फलटणच्या पुढंच आहे ना थोडंसं एक हॉटेल आहे, काहीतरी नाव आहे, काय नाव आहे हो?
श्रीराम.
श्रीराम, श्रीराम हॉटेल आहे, व्हेज, PUNE व्हेज. आता PUNE व्हेज का म्हणतोय, कारण की आमच्या श्रीकांतने आहे ना, श्रीकांतला म्हणला ओमकार की हॉटेल शोध, तर त्यांनी एक हॉटेल शोधलं वृंदावन म्हणतो, म्हणला वृंदावन PUNE व्हेज.
काय सांगितलंय?
म्हणलं PUNE व्हेज आईच्या गावात, म्हणलं कानं वाजली काय आमची.
आम्हाला लय भूक नाही म्हणून लस.
आता ॲक्च्युली प्युअर व्हेज होतं, म्हणजे पुढं पुढं व्हायला चालू, म्हणजे श्रीराम प्युअर व्हेज. इथं आपण थांबलोय, जेवण करू, सांगतो, बोलतो नंतर तुम्हाला, थांबा जरा, दम झाला. येस ॲक्च्युली हा मित्रांनो, जस्ट जेवण वगैरे सगळं झालं मस्तपैकी. आणि इथून आपल्या इथून फलटणच्या थोडंसं पुढे येऊन आहे ना श्रीराम हॉटेल आहे, तिथं आपण जेवलो. जेवलो म्हणजे भूक जास्त नव्हती, सो वरण भात म्हणजे डाल आणि राईस खाल्ला आपण फक्त, एक फुल डाल एक फुल राईस, that's it. आणि लस्सी छान होती, जबरदस्त लस्सी मस्त पेली. बरं माझा काय पॉईंट आहे, मुद्दा काय माहिती का, आता आम्ही लग्न करून गेलोय, नवीन नवरदेव जोडी आहे, बरोबर. तर जे प्रत्येक ठिकाणी तुम्ही मागता का, मला ते म्हणायचं.
नवरा नवरी जोडी नाही रे.
आणि जरी मागितले तर आम्ही मनाने देतो तेवढं तर घ्या, बरोबर की नाही.
प्रत्येक ठिकाणी हा.
प्रत्येक ठिकाणी जरा लुटालूट चालू आहे. तो लिटरली मला तिथे माणूस एक भेटला ना, त्याला मी जरा बोललो नाही का, तो मला कानात बोलला माहिती का. तो काय बोलला की काय करता, आमचं फक्त म्हणण्याचं काम आहे, या तुम्ही, तो बाकी तुमच्या मर्जीवर आहे, तुम्ही द्यायचं का नाही, हे करायचं का नाही. अरे म्हणलं मग तुम्ही असं तिथे लिहा, हे करा ना, जो किंवा जेवढं देतो तेवढं घ्या ना. 10 माणूस 10 देत असेल तर तिथं तुम्ही 100 मागता, मग तुम्हाला नाही दिलेलं परवडतील का नाही.
नॉर्मली 10 कोणी मागतच नाही, सगळे 100 माग.
100, 500. आणि ते वाली लोक तर बापरे, त्यांचा तर विषयच वेगळा आहे. नाही मला द्याच, नाही मला द्याच. अरे भाई तुम्ही जर ना तुम्ही डायरेक्ट एकाकडून एवढं घ्यायचं म्हणताय ना, तर खूप जास्त होतात ते पैसे, राईट. सो थोडा विचार करा ह्याच्यावरती, तुम्हाला पटत असेल तर बघा तुम्ही. आणि ह्या काही ज्ञान गेलेलं आहे काय, बरं जाऊ द्या, गेला हां असो.
म्हातारीने शिवाय दिली ना.
पण हे हा माझा कन्सर्न होता की आम्ही जेवढे म्हणजे आपण जेवढे देऊ तेवढे तरी घ्या तुम्ही, बस that's it. कारण की ना लग्न केलं करत असतो ना आपण, तो ऑलरेडी खूप खर्च झालेला असतो, करेक्ट ना. म्हणजे नवीन लग्न करून आले म्हणजे काय पर नाही का लाखो रुपये घेऊन आले असं वाटतं त्यांना प्रत्येक ठिकाणी.
तुम्ही लग्नाला लाखो रुपये खर्च करू शकता, गरीबाला पैसे नाही देऊ शकत 50 रुपये.
गरीब नाही, गरीब
आहे ना, थांब थांब थांब
असं
नाही ओमकार.
थांब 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 थांब.
असं एक मिनिट एक मिनिट, असं ती लोक म्हणतात, मी नाही म्हणत आहे.
हा.
मी तुमच्या बाजूने.
हा तर मला ह्या उत्तरा माझा आन्सर आहे. जर मी त्या प्रत्येक
या उत्तरामागे आन्सर आहे.
घरी जाऊन बघितलं तर त्याच्या घरी फोर व्हीलर दिलं नाही का?
जर ह्या प्रश्नाला मी उत्तर द्यायचं म्हटलं तर
हा.
मला काय म्हणायचंय, प्रत्येक इथं गरीब एवढी जण एवढी गरीब आहेत ना, पण पावल्या पावल्यावर गरीब लोक आहेत, मग त्यांना वाटू कमी सगळ्यांना,
जसं मी
जेवायला का नाही मागत ती?
राईट? हा करेक्ट ना?
मला वाट ना थोडेच.
स्वतः माणसाने कॅपेबल असलं पाहिजे.
It's okay, तुम्ही मागताय, हे करताय, ते करताय, तुम्ही मागा, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर ते मागायचं असेल तर त्यात मी सक्त खिलाफ आहे, ऑपोजिट आहे. पण आता नवीन लग्न झालं आणि जोडपं झालं आणि तुम्ही घ्या एवढं द्या, लावा अंगारा आणि हे करा ते करा, मला हे पटलं नाही ॲक्च्युली, म्हणून मी शेअर करतो, बाकी काय नाही. पण दिले आपण, जर बाकी बाहेर जर नसेल दिले कोणाला तर दक्षिणा पेटीमध्ये आपण टाकले.
2200 रुपयावाला सीन सांग रे पंकज.
पण आपल्याला कळतंय ना रे बाबांनो. आता मी स्वतःहून लिटल म्हणतो की हे घ्या, माझ्याकडे आता एवढे 10 आहेत, तेवढे घ्या तुम्ही. काय नाही, 500 द्या, 1000 द्या, 1000 द्या, म्हणून देतो घ्या ना.
अरे 2200 वाली पार्टी सांग.
नसेल घ्यायचं सरळ सांगा, नसेल सांगा की एवढे नको आहेत, संपला विषय, right?
2200 वाली पार्टी बघितली
That is the thing only. But असो, आता निघालोय आपण 2.5-1 तासामध्ये पोहोचू, 2.5-3 तासामध्ये पोहोचू आपण डायरेक्टली देहूला.
द्यायची भाई.
जेजुरीला जायचा प्लॅन होता, पण जेजुरीला मुक्काम आहे पालखीचा, सो गर्दी असणार आहे आणि दर्शन पण होणार नाहीये.
पालखी
So that is the thing only. So directly आपण जाणार देहूला. आळंदी पण करा म्हणली जाई, पण let see, Alandi if possible झालं तर आज करूयात, अदरवाईज सॅटर्डे संडे आहेच, राईट? गो, that's it. ठीक आहे, भेटूयात आता डायरेक्टली घरी.
घरी.
अदरवाईज आपण मध्ये थांबलो चहा पिण्यासाठी, if then आपण भेटूयात. Okay, let's go. शिरकू, मला वाईट वाटतंय तुला ना एन्जॉय करता नाही आला. बिचारा आमचा श्रीकांत आहे ना, श्रीकांतचा एन्जॉय करत राहून गेला.
लय, अरे खूप मोठं आहे.
त्याला चांगलं बोललेलो आम्ही की जाय नी ट्रॅव्हलनी, गेला नाही आणि ना झोप सकाळी सकाळी लवकर उठवलं त्याला. श्रीकांतचा आहे ना आराम करायचा राहून गेला, म्हणून ते झोपले बिचारा. आणि तो बिचारा झोपत नाही, लय धिंगा मस्ती, लय बेकार धिंगाणा मस्ती करत असतो आम्ही. हे जे दिसतंय का तुम्हाला रानमळा, हे हॉटेल आहे आपल्या ओमकारच्या आत्याचं बोललं वाटतं. हा आत्याचं, आत्याच्या म्हणजे त्यांचं, तिथं आपण थांबलोय आणि चहा घेतला. म्हणलं आता आलोच इकडं तर घेऊया चहा वगैरे म्हणलं.
ब्लॉगिंग करतो ब्लॉग दाखवतो डेली.
आणि मग आता निघणार आहे घरी. चहा तासही प्यायचा होता, तर म्हटलं ओमकार म्हणलं चला इथं जाऊनच येऊ म्हणलं, म्हणून आलो होतो. ओके, let's go. आता निघत घरी पोहोचून अजून किती तासाभरात पोहोचू, तास तास दीड तास, हां तास दीड तासात पोहोचू डायरेक्ट देहूमध्ये आपल्या.
तास दीड तास.
तुम्ही विचारा.
वहिनी आता जोरात घ्या बरं का, आवाज आला पाहिजे.
थोडे पुढे पुढे इथे इथं.
वहिनी आता जोरात घ्या बरं का, आवाज आला पाहिजे याच्यात.
अहो, पहिली किक मारायची असते, मग नाव घ्यायचं असतं.
हिमालय पर्वतावर योगी बसले ध्यानाला, पंकजरावाचे नाव घ्यायला मानपान कशाला.
घ्या. ए बाळू बाळू नाव घ्या.
हा
टाळ्या तरी वाजवा की राव.
काढलं बाबा.
त्यांना पाठ करू द्या.
नाही नाही, पाठ केलेलं आहे.
हो वहिनी, नुसतं नाव घ्या नाव घ्या घेतलं, टाळ्या कोण वाजवणार?
आता वाजे ना.
फटाके वाजवले ना एवढं.
ते व्हिडिओत नाही आले.
व्हिडिओच नाही आली ती.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, वैशालीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
शाबास.
तुझं कॉमन आहे उखाणा.
अहो माझ्यासाठी नवीन आहे ना.
इथे व्हिडिओ चालू आहे, थांब.
नमस्कार मित्रांनो, आज आहे मंडे. ना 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 मंडे नाही, आज आहे शुक्रवार. आणि शुक्रवार आज तारीख आहे 5. तर 5 म्हणजे काल आपण इथं आलो घरी पुण्यात. ओके, सो आपण जबरदस्त लग्न झालं आपलं, फायनल सेकंड इनिंग चालू झाली आहे <laughs> समजू शकता तुम्ही, राईट. तर असा विषय आहे. तुम्हाला आपलं गाव पूर्णपणे दिसलं, बघितलं, तुम्ही एन्जॉय केलं असेलच. ओके सर, आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट करून सांगा की कसं वाटलं आपला गावचा व्लॉग, पूर्ण सिरीज जी की वेडिंग सिरीज होती ती नक्की सांगा. मला पण आवडेल कमेंट्स वाचायला. ओके, आणि that's it. बघूयात आता पुढे काय काय होतंय, काय काय होणार आहे. ओके, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.